श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते श्रावण महिन्या इतकाच मार्गशीर्ष महिनासुद्धा पवित्र मानला जातो या महिन्यामध्ये माता लक्ष्मीसोबत विष्णूंची सुद्धा पूजा केली जाते बाळकृष्णांची पूजा पूजा तुळशी पूजन तर याला सुद्धा या महिन्यामध्ये विशेष असे महत्व आहे आता यंदा मार्गशीर्ष महिना जो आहे तर त्याची सुरुवात होणार आहे दोन डिसेंबर दोन हजार चोवीसला आणि समाप्ती असणार आहे तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्यामध्ये यावर्षी चार गुरुवार आलेले आहेत पहिला गुरुवार पाच डिसेंबरला दुसरा गुरुवार बारा डिसेंबरला तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबरला चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला आलेला आहे चौथ्या गुरुवारीच आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे आता आपल्या मनामध्ये बऱ्याच वेळेला जे बरेचसे प्रश्न येत असतात तर या प्रश्नांची आपण एक एक करत आता उत्तरे पाहणार आहोत सर्वात पहिलं म्हणजे सोयरसुतेक पिरड असेल तर मग ही पूजा जी आहे तर ती करावी का किंवा ती कोणत्या वेळेमध्ये करावी तर बघा सर्वात अगोदर पाहूया ते म्हणजे पूजा कोणत्या वेळेमध्ये करावी ही पूजा सकाळी करावी की संध्याकाळी करावी तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारीच आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे स्नान करायचं आहे आपली देवपूजा वगैरे करायची आहे आणि यानंतर तुम्ही पूजा मांडणी करू शकता म्हणजे गुरुवारची जी आपण पूजा मांडतो तर ती पूजा अकरा वाजेपर्यंत मांडली तरी चालेल आता काही कारणाने जर सकाळी ही पूजा मांडणी करणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळीसुद्धा ही पूजा मांडू शकता पाच ते सात या वेळेमध्ये सायंकाळी आपण ही पूजा मांडू शकतो परंतु भर दुपारी म्हणजे दुपारच्या वेळेमध्ये आपल्याला बारा वाजता किंवा एक वाजता तर अशी ही पूजा जी आहे तर ती मांडायची नाही आणि या वेळेमध्ये पूजा करायची नाही परंतु आपण एकतर सकाळी पूजा करू शकतो अकरा वाजेपर्यंत किंवा तुम्ही सायंकाळी ही पूजा केली तरीसुद्धा चालेल आता यानंतर पूजा कोणी करावी तर कुमारिका ही पूजा करू शकतात सवासण स्त्रिया ही पूजा करूच शकतात पुरुषसुद्धा ही पूजा करू शकतात त्याचप्रमाणे विधवा ज्या आहेत तर त्यासुद्धा हे व्रत आणि पूजा उपवास करू शकतात पुरुष जेव्हा ही पूजा करतो तर तो देवीची ओटी भरू शकतो त्याचप्रमाणे दुसऱ्या स्त्रीची सुद्धा ओटी भरू शकतो पुरुषसुद्धा उपवास करू शकतो आणि विधिवत मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करू शकतो त्याचप्रमाणे ज्या गर्भवती आहेत तर त्यासुद्धा हे व्रत करू शकतात परंतु आपल्या तब्येतीला सांभाळून हे व्रत करायचं आहे विधवा सुद्धा हे व्रत करू शकतात फक्त ओटी भरताना विधवांनी सवासन स्त्रीची ओटी भरू नये कारण हे हिंदू धर्मामध्ये निषिद्ध मानलेले आहे त्याचप्रमाणे ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी सुद्धा इतर स्त्रीची आणि देवीची ओटी भरू नये कारण का तर आपली ओटी भरलेली असताना इतर देवीची किंवा इतर स्त्रीची ओटी भरू नये म्हणून गर्भवती जे आहेत तर त्यांनी फक्त पूजा मांडणी करायची आहे उपवास व्रत करायचा आहे फक्त एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे ओटी भरायची नाही तसेच सुतक किंवा पिरियड असेल तर काय करावे जर तुम्हाला पिरियड असेल तर तुम्ही शेजारच्या महिलेकडून किंवा घरातील मुलीकडून किंवा इतर स्त्रीकडून किंवा आपल्या घरातील पुरुषाकडून पूजा मांडणी करून घेऊ शकता तुम्हाला फक्त इकडे तिकडे हात लावायचा नाही कथा सुद्धा तुम्ही त्यांच्याकडून वाचून घेऊ शकता आपण फक्त उपवास करायचा आहे व्रतकथा जी आहे तर ती फक्त ऐकायची आहे परंतु जर सुतक पडलेले असेल आणि जर ते सुतक फिटलेले नसेल तर मात्र आपल्याला पूजा आणि पूजेची मांडणी जी आहे तर ती करायची नाही फक्त उपवास करायचा आहे कथा सुद्धा वाचायची नाही तर मोबाईलवरती लावून आपण फक्त ती कथा ऐकू शकतो आणि घरातील जर व्यक्ती गेलेली असेल आणि वर्षश्राद्ध झालेलं नसेल तर जसा तुमच्या घराचा नियम आहे तर त्यानुसार करायचा आहे म्हणजे बघा बऱ्याचशा भागांमध्ये वर्षभर कोणतीही पूजा केली जात नाही त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे जर तुमच्या घरामध्ये सुद्धा हा नियम पाळत असाल तर तुम्हाला पूजेची मांडणी करायची नाही फक्त तुम्हाला उपवास जो आहे तर तो करायचा आहे परंतु जर घरातील व्यक्तीचं वर्षश्राद्ध झालेलं नसेल तर मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा मांडणी आहे तर ती करता येणार नाही परंतु उपवास जो आहे तर त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही तर उपवास मात्र करायचा आहे त्याचप्रमाणे मासिक पाळीच्या पाचव्या दिवशी पूजा करता येते का तर पाचव्या दिवशी केस धुवून धुतलेले कपडे परिधान करून घरामध्ये गोमूत्र गंगाजल शिंपडून तुम्ही ही जी पूजा आहे तर ती करू शकता तसेच मार्गशीर्ष गुरुवारी आपण मांसाहार करू शकतो का किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करावा का तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही हे व्रत करत असता त्यामुळे मांसाहार चुकूनही करू नका आणि गुरुवारी तर मांसाहाराला स्पर्शही करायचा नाही मांसाहार घरामध्ये आणायचा सुद्धा नाही आता बऱ्याच वेळेला असं होतं की घरातील इतर व्यक्ती ज्या आहेत तर त्या ऐकत नाहीत तर मग त्याला पर्याय म्हणून इतरांनी जरी मांसाहार केला तरी चालेल परंतु जी स्त्री किंवा जो कोणी व्यक्ती गुरुवारचं व्रत करत आहे तर त्याने मात्र संपूर्ण महिना जो आहे तर तो मात्र पाळायचा आहे तसं पाहिला गेलं तर घरामध्ये सुद्धा मांसाहार करू नये परंतु हा फक्त एक सुचवलेला पर्याय असतो की जी व्यक्ती व्रत करते तर त्याने मांसाहार करू नये इतर व्यक्ती ऐकत नसतील तर मग त्यांनी केले तरी चालतील कारण शेवटी ज्याचं त्याच्यापाशी आहे त्यामुळे आपल्याला मांसाहार जो आहे तर तो मात्र या महिन्यामध्ये शक्यतो टाळायचा आहे पाचही गुरुवार एकच नारळ आणि इतर साहित्य म्हणजे तांदूळ सुपारी कापड तर असे साहित्य आपण वापरावे की प्रत्येक गुरुवारी ते बदलावे तर बघा प्रत्येक गुरुवारी हे साहित्य नवीन वापरण्याची आवश्यकता नाही तर पाचही गुरुवारी आपल्याला तोच नारळ तेच तांदूळ तीच सुपारी कापड जे आहे तर ते वापरायचं आहे फक्त जे साहित्य वापरण्यायोग्य नसतं म्हणजे पाने फुले फळे तर ही मात्र आपल्याला प्रत्येक गुरुवारी नवीन घ्यायची आहेत परंतु जर काही कारणाने तुमचा नारळ जो आहे तर त्याला तडा गेला तर मात्र तो तुम्हाला बदलायचा आहे तसेच देवीची ओटी प्रत्येक गुरुवारी भरायची का तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी देवीची ओटी भरण्याची आवश्यकता नाही कोणत्याही गुरुवारी तुम्ही देवीची ओटी भरू शकता देवीची ओटी मंदिरामध्ये जाऊन भरू शकता किंवा घरी भरली तरी सुद्धा चालेल ओटी साहित्याचे काय करावे मंदिरामध्ये ओटी भरली तर आपल्याला ती तिथेच ठेवायची आहे परंतु घरी ओटी भरली तर जेव्हा हे व्रत संपेल त्यानंतर हे साहित्य तुम्ही वापरू शकता किंवा एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून याच साहित्याने तिची ओटी भरू शकता प्रत्येक गुरुवारी आपल्याला ताजी पाने ताजी फुले आणि नैवेद्य जो आहे तर तो मात्र घरीच बनवलेला वापरायचा आहे तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे प्रत्येक गुरुवारच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवार येतो तर या दिवशी देवीची पूजा आरती करून आपण ही पूजा जी आहे तर ती उचलतो तेव्हा त्या पूजेतील साहित्य म्हणजे तांदूळ हळकुंड सुपारी खारीक तर हे जे साहित्य आहे तर आपण ते जे चौरंगावरती कापड अंतरलेलं असतं तर त्यामध्ये हे सर्व साहित्य जे आहे तर ते बांधून ठेवायचं आहे आणि पुढच्या गुरुवारी हेच साहित्य वापरायचं आहे त्याचप्रमाणे मंगल कलश या पूजेमध्ये आपण मांडतो तर हा जो मंगल कलश आहे तर तो वेगळा मांडायचा आहे देवघरामध्ये दे आपला जो मंगलकलश असतो तर तोच या पूजेमध्ये मांडायचा नाही या पूजेसाठी आपल्याला वेगळा मंगलकलश मांडायचा आहे आता प्रेग्नंट ज्या आहेत किंवा लहान बाळ आहे तर उपवास करावा का तर उपवास करायचा आहे परंतु खाऊन पिऊन तब्येतीला सांभाळून उपवास करायचा आहे एखाद्या गुरुवारी जर काही अडचण आली तर मात्र आपल्याला काय करायचं आहे त्या गुरुवारी पूजा जी आहे तर ती स्किप करायची आहे कोणी जर दुसरं करणारं नसेल तर त्या गुरुवारी फक्त उपवास करावा पूजा जी आहे तर ती मात्र त्या गुरुवारी करायची नाही तर आपल्याला पुढच्या गुरुवारी पूजा करायची आहे आता मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्याच गुरुवारी अडचण आली तर दुसऱ्या गुरुवारपासून आपल्याला ही जी पूजा आहे तर ती मांडायची आहे त्याचप्रमाणे एखाद्या गुरुवार एकादशी आली तर मग आपण जो उपवास करतो तर तो दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे आणि यावर्षीसुद्धा शेवटच्या गुरुवारी एकादशी जी आहे तर ती आलेली आहे या दिवशी बघा आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे कमळाचं फुल देवीला अर्पण करायचं आहे श्री महालक्ष्मी व्रतकथा जी आहे तर ती वाचायची आहे महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे श्री सुप्तम असेल कनकधारास्र असेल तर याचं पठन करायचं आहे देवीची आरती करावी त्याचप्रमाणे गाईला गोग्रास जो आहे तर तो आपण जेव्हा उपवास सोडतो तर त्या अगोदर गाईला घास जो आहे तर तो मात्र आवरजून द्यायचा आहे तसेच आपल्याला सात्विक राहायचं आहे सात्विक अन्नपदार्थ जे आहेत तर तेच आपल्याला घरामध्ये बनवायचे आहेत जरी आपण उपवास करत असलो उपवासाचे पदार्थ खात असलो तरी इतर जे व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला सात्विक अन्नपदार्थ जे आहेत तर तेच बनवायचं आहे आणि एकदा या व्रताला आपण सुरुवात केली की हे व्रत जे आहे तर ते मध्येच सोडता येत नाही